नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला केसांच्या समस्येवरती अत्यंत साधा सोपा आणि रामबाण असा उपाय सांगणार आहे. तुमच्या केसाची कोणतीही समस्या असू द्या, तुमचे केस गळत असतील, तुटत असतील, त्याचबरोबर तुमचे केस ड्राय झालेले असतील आणि तुमच्या केसांमध्ये जर एक बुरशीजन्य एक घटक तयार झाला असेल म्हणजेच तो कोंडा, तर ह्या सर्व समस्यांवरती अत्यंत साधा सोपा एक रामबाण उपाय मी तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवत आहे. तर त्यासाठी एक साधारणतः एक चमचा मेथीदाणे मी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून हे रात्रभर मेथीदाणे भिजवून घेतल्यानंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहेत. आणि त्याच्यावरती जे पिवळसर पाणी तयार झालेलं आहे त्या पाण्याचा आपण ॲज अ टोनर म्हणून वापर करायचा आहे आणि या पाण्याच्या वापराने आपल्या केसांच्या सर्व काही समस्या संपुष्टात येणार आहेत. तर मेथीदाण्यामध्ये व्हिटॅमिन बी, झिंक, मॅग्नेशियम हे जे प्रमुख घटक आहेत ते अत्यंत आपल्या केसांच्या आरोग्यासाठी उत्तम असतात आणि त्यांचं प्रमाण हे यामध्ये जास्त असतं. तर या इथं मी एका वाटीमध्ये आता हे पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता साधारणतः अर्धा एक चमचा कोकोनट ऑइल टाकायचं आहे, जे तुम्ही वापरत असाल ते तुम्ही टाकायचं आहे. आणि हे आपण आपल्या केसांच्या मुळाशी लावून आपल्या केसांची मसाज करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे ते रात्रभर आपल्या केसांमध्ये असंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण आपले केस जो कुठला शॅम्पू वापरत असाल त्याने तुम्ही स्वच्छ करायचे. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस करा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank.